तो आनंद आम्हा देण्या स्वामी रानोवनी हिंडले, तो आनंद आम्हा देण्या स्वामी रानोवनी हिंडले, पाषाणाही मग निवडोनी तुझ तेथे निक्षेपिले, तुझ तेथे निक्षेपिले. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण अनेक लीळा श्रवण केलेल्या आहेत, पण आज आपण एक अशी सुंदर लीळा श्रवण करणार आहोत, डोमेग्राम येथील लीळा श्रवण करणार आहोत. परमेश्वर पर या या सृष्टीमध्ये परमेश्वर आणि जीवाचं नातं एक असं नातं आहे जे जन्मांजन्मांतरीचं नातं त्या परमेश्वरासोबत या जीवा जीवासोबत त्या परमेश्वराचं, परमेश्वरासोबत त्या जीवाचं असतं. आणि असंच या मनुष्य जीवनाचं आणि या मनुष्य जीवाकडून परब्रह्म परमेश्वर काय अपेक्षा ठेवत असतील? परमेश्वराला काय लागतं हो? त्या ईश्वराला काहीच लागत नाही, लागतं ते सगळं मानवाला लागतं. पण तो परब्रह्म परमेश्वर ते आपल्याकडून, या मनुष्य जीवनाकडून, या मनुष्य जीवाकडून काय अपेक्षा ठेवतात? त्यानेच दिलेला देह आहे हा, त्यानेच दिलेले सगळे इंद्रिय आहेत, त्याने त्या ईश्वराच्या कृपेमुळेच आपल्याला आज हा मानव देह मिळालेला आहे, हा मानव जन्म मिळालेला आहे. आणि त्यानेच दिलेला तोच लहान होऊन या जीवाला मागतात की एक जन्म तरी तू इथं दे. एवढी छोटी मागणी त्या ईश्वराची आपल्याकडे असती तरीही आपण ती पूर्ण करू शकत नाहीत. अरे तुला ते जर देणं होत नसेल तर तू एकनिष्ठ राहा. एवढं तो परब्रह्म परमेश्वर इतका राणी वनी हिंडून एका एका भक्ताचा, एका एका जीवाचा शोध घेतला, ते जीवाला ज्ञान दिलं, ज्ञान देऊन योग्य केलं आणि मार्ग निवड असं सांगितलं, तेव्हा या जीवानं काय निवडावं? परमेश्वर या जीवाकडून कोणती अपेक्षा ठेवतो? काय अपेक्षा ठेवतात? या जीवाकडून त्या ईश्वराची एकच अपेक्षा असते की तू एकनिष्ठ होऊन ईश्वराची भक्ती कर, तू एकनिष्ठेचा भाव ज्या भाव या ठिकाणी या ईश्वराच्या श्रीचरणावर तू समर्पित कर. पण एवढंही त्या जीवाकडून होत नाही. आपण आपल्या सांसारिक या प्रापंचिक सुखामध्ये आपल्याला नोकरी पाहिजे असेल तर त्या नोकरीशी आपण एकनिष्ठ होतो. शेतातून आपल्याला चांगल्या प्रकारे पीक घ्यायचं म्हणून त्या शेती कामाशी आपण एकनिष्ठ होतो. आपला व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाशी आपण एकनिष्ठ होतो. पण ते ईश्वराची भक्ती करायला आपण एकनिष्ठ का होत नाहीत?
किती छोटी मागणी आहे त्या ईश्वराची. भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला सुद्धा म्हणतात, हे अर्जुना तू एकनिष्ठ राहा. भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच. या श्लोकातून स्वामी अर्जुनाला एक मागणी करतात की हे अर्जुना, तू हे फक्त मलाच शरण ये, तू माझ्याशीच एकनिष्ठ राहा, मग तेव्हा मी तुझ्या सगळ्या दुःखाचा, सगळ्या तुझ्यावर येणाऱ्या संकटाचा मी नाश करीन. अशी मागणी, अगदी वेगळी मागणी या जीवाकडून ईश्वराला आहे. आपण बघा ना, ईश्वराचं आणि नात आई ईश्वराचं आणि या जीवाचं नातं कसं असतं? आई आणि मुलासारखं. आपल्या आईला एखादा मुलगा म्हणायला गेला, आई तुला काय पाहिजे, तेव्हा त्या आईचं, त्या मातेचं उत्तर काय असतं? बाळा तू सुखी राहा आणि तुला तुझ्या आयुष्यामध्ये ते सगळे भेटो जे तुला पाहिजे आहे. ज्यामध्ये आपल्या मुलाचं सुख आहे, ज्यामध्ये मुलाचं हित आहे, अशीच मागणी ती त्याच्याकडून करत असते. आणि अशाच प्रकारे हा परमेश्वर दयाळू, मयाळू, कृपाळू हा सुद्धा या जीवाकडून अशीच मागणी करतात, ज्यामध्ये या जीवाचं सुख आहे, ज्यामध्ये या जीवाचं कल्याण आहे, ज्यामध्ये या जीवाचं सुख, या जीवाचं, या मनुष्य जन्माचं हित सामावलेलं आहे, अशीच मागणी ईश्वर जीवाकडून करत असतो. ईश्वर जीवाला भाव शुद्ध असावा असं म्हणत असतो. काही लागत नाही ईश्वराला, ईश्वराला फक्त भाव असावा लागतो. भाव मिश्रित नको, भाव हा एकनिष्ठ असला पाहिजे. ते ईश्वराला एकनिष्ठ भक्तीची गरज आहे. जनमनाच्या मनामनाला विषमतेने बुरसे केले, पण देवाने त्या मानवतेला जिव्हाळ्याने ओले केले. कणा इतका योग्य तयाला आभाळगत करीत होता, आभाळगत करीत होता. समग्र मानव समूहाच्या मनाला वंश, वर्ण, जाती, उच्च नीच, गरीब, श्रीमंत असं इत्यादी भेदभावाने हा मलिन झालेला समाज होता. पण त्या परमेश्वराच्या ठाई या विषात ही विषमता मलोक भेदभाव असणे हे शक्यच नाही. त्याने मानवाच्या ठिकाणी अपेक्षित असलेल्या मानवतेलाच आपलेपणाचे आपलेपणाच्या जिव्हाळ्याने भिजवून टाकले. त्याची योग्यता त्या मातीच्या केवळ एका कणा इतकी होती. त्यालाही आपल्या करुणेने, आपल्या दयेने, आपल्या कृपेने त्याने आभाळाचं मोठेपण त्याला दिलेलं आहे. आणि एवढं देऊनही रानवनी या जीवासाठी स्वामी फिरत होते.
या जीवाच्या उद्धारासाठी, या जीवाच्या कल्याणासाठी, त्या जीवांना परमेश्वर भेटीची आर्तता आहे, त्यांना भेटण्याकरता तो सर्वत्र संचार करीत होता. ही एक विचित्र अवस्था होती की एकीकडे देव प्राप्त व्हावा यासाठी भक्त त्याचा शोध शोध घेत फिरत होते आणि दुसरीकडे भक्ताच्या भेटीसाठी तो स्वतःच फिरत होता. असा हा परब्रह्म परमेश्वर दयाळू, मयाळू, कृपाळू आहे. पण या दयाळू परमेश्वराची एकच मागणी आहे, एकच अपेक्षा आहे या भक्ताकडून, या जीवाकडून की तू भाव, मला भाव मिश्रित नको, मला भाव एकनिष्ठ असावं. परमेश्वराची भक्ती करना करताना आपल्याला भाव शुद्ध असावा, आपले मन शुद्ध असावे, आपला भाव खूप महत्त्वाचा आहे. एकदा स्वामी विवेकानंद एका गावामध्ये एका ठिकाणी प्रवचन करायला गेले होते. तिथला एक राजा होता. त्या राजाला वाटलं हा एक तरुण संन्यासी आहे आणि याचा अनुभवही याला जास्त नाहीये, याला काय कळणार आहे. तेव्हा तो स्वामीजीकडे आपल्या नोकराला पाठवतो आणि म्हणायला, त्या विवेकानंदाकडे आपल्या नोकराला पाठवतो, दिवाणजीला पाठवतो आणि तिथे म्हणायला लागतो. आणि तो राजाचं जीवन हा अत्यंत सुखसुविधेत व्यापलेलं होतं आणि त्याला त्या राजा होण्याचा अहंकार बी खूप होता. आणि त्याच अहंकाराने त्याने आपल्या दिवाणजीला विवेकानंदाकडे पाठवलं आणि विवेकानंदाला त्याने विचारायला लावलं. त्याची थोडीशी फिरकी घेण्यासाठी, त्याची मजाक घेण्यासाठी, हा काय उत्तर देऊ हे पाहण्यासाठी तो दिवाणजी विवेकानंदाकडे आला आणि काय म्हणतो, काय करावं आजकालच्या लोकाला, कशी पूजा करतात, जेव्हा त्या मूर्तीला हळद कुंकू लावतात आणि त्याच्यामध्ये देव शोधतात आणि त्या देव पूजा करतात त्या मूर्तीची, काय महत्त्व आहे याला, आणि अशी यांना पूजा करतावी, अशी भक्तिभाव यांचा बघतावी ना मला त्यांची क्यू येते. तेव्हा या विवेकानंदाचं उत्तर इतकं समर्पक असतं. ते त्यांना सरळ उत्तर देत नाही. तर तिथे त्या राजवाड्यामध्ये त्या राजाच्या पूर्वजाचे चित्र काही लटकलेले असतात. त्या फोटोकडे पाहून ते विवेकानंद सांगतात त्या दिवाणजीला की जा, तुम्हाला तसंच वाटतं ना, तुम्ही त्या फोटोवर जाऊन आधी थुंकून या. असं म्हणताच त्या दिवाणजीला धक्का बसतो आणि इकडे राजाचा चेहरा मात्र रागाने लाल झालेला असतो. त्या राजाकडं बघत दिवाणजी हळूच म्हणतात, हे काय म्हणायले तुम्ही, हे आमच्या राजेसाहेबाचे पूर्वज आहेत, तेव्हा त्या राजाकडे पाहून विवेकानंद म्हणतात, हे तर एका कागदावर काळ्या शाईने रेखाटलेले एक चित्र आहे आणि एक जाड कागद आहे, इतकंच महत्त्व याचं आहे. आणि त्या राजाकडे पाहून म्हणतात, याच्यात तुमच्या वडिलाचे, तुमच्या पूर्व पूर्वजाचे हाडामासाचं काहीच नाही आहे, फक्त एका पेपरवर, एका जाड पेपरवर रेखाटलेलं चित्र आहे तो, त्याचा तुम्हाला इतका सन्मान आहे. आणि आम्ही या पेपरावर थुकून या म्हणलं, हे जितकं आमचं अविचार आहेत, हे आमचे वाईट विचार आहेत, तर त्याही पेक्षा वाईट विचार तुमचे आहेत की तुम्ही मूर्ती देवीची पूजेला, त्या श्रद्धेला, जेव्हा तो लोक श्रद्धा भावनेने पूजा करतात, भक्ती करतात त्याच्यामध्ये, तेव्हा तुम्हाला त्यांची कीव येते, तेवढेच तेही वाईट विचारच आहेत. असे वाईट विचार काही माणसाच्या मनामध्ये असतात, पण त्या दयाळू मयाळू कृपाळू त्या परमेश्वराची भक्ती करणं, त्या परमेश्वराची आराधना करणं हे सर्वसाधारण माणसाचं कार्य नाही. हा एक भक्त करू शकतो. हा एक त्याला जीव आणि ईश्वर यामधला फरक कळाला का तोच करू शकतो. हे सगळं ऐकून तो राजा खजेल झाला आणि तो शांतपणे बसला होता. आणि अशाच प्रकारे हा परमेश्वराला भाव कसा पाहिजे? भाव हा शुद्ध भाव लागतो, भक्ती ही एकनिष्ठ करावी लागते. एकनिष्ठ भक्तीतच या जीवाचं सुख सामावलेलं आहे. एवढी अपेक्षा, एवढी छोटी अपेक्षा त्या परमेश्वराची या जीवाकडून आहे आणि परमेश्वर त्याचा स्वीकार करतात जे आपण शुद्ध भावनेने केलेला असो, ज्यामध्ये आपला शुद्ध भाव आहे, ज्यामध्ये आपली एकनिष्ठता एकनिष्ठता आहे. डोमेग्रामची एक लीळा आहे. खेई गोई ह्या दोघी जणी मायलेकी होत्या. खेई हे आईचं नाव व गोई हे मुलीचं नाव. ह्या दोघी ब्राह्मण कुलातील विधवा होत्या. त्या डोमेग्राम जवळील घोगर गाव गावच्या रहिवासी होत्या. त्यांच्याजवळ अपार द्रव्य होतं. त्या खूप गर्भश्रीमंत होत्या. या दोघींना सरळा येथील नरसिंह नारायण स्वामींचा उपदेश होता. पण गुरु श्र गुरुच्या श्रद्धेमुळे त्या दोघी त्यांच्या भेटीला सतत जात असत. पण स्वामींची प्रसिद्धी ऐकून एक दिवस स्वामींच्या भेटीसाठी खडकुली येथे ते आल्या आणि त्यांना खडकुलीला स्वामींचं दर्शन झालं व त्यांना स्वा स्वामीविषयी श्रद्धा निर्माण झाली. तेव्हापासून ज्या वेळेस त्या आपल्या गुरुकडे जात तेव्हा त्या स्वामींच्या दर्शनासही जातो. आणि जात असताना असंच एकदा त्यांनी आपल्या गुरुसाठी, हे आता त्यांचं नेहमीच सुरू झालेलं होतं. पण एकदा स्वामी त्यांनी नेहमीसारखंच आता त्यांना त्यांच्या गुरुकडे जायचं होतं. मग त्यांनी लाडू करायला सुरुवात केलेली होती.
आणि लाडू करता वेळी त्यांचा भाव असा हा मिश्रित भाव झालेला होता. त्या लाडू करता वेळी म्हणत होत्या, हे दुरडी भरून जे लाडू केलेले आहेत ते आपण गुरुकडे नेऊ आणि यातील पाच लाडू आपण देवाला वाहू, इथं डोमेग्राम येथे स्वामीला जा स्वामींच्या ठिकाणी नेऊ. असं ठरल्याप्रमाणे त्या घरून निघाल्या होत्या आणि स्वामींचं दर्शन होताच ते डोमेग्रामला ते लाडू घेऊन आल्या होत्या. पण स्वामींचं दर्शन डोमेग्रामला आल्या आणि स्वामींचं त्यांना दर्शन झालं की त्यांच्या मनातील विचार बदलला, त्यांचा भाव बदलला होता. आणि हे सर्व ते जेवढे लाडू आणले होते का ते सर्व लाडू त्यांनी देवालाच अर्पण केले. अर्पण करावे आपण हे देवाला सर्व लाडू अर्पण करावे म्हणून त्यांनी सर्व लाडू देवाच्या समोर ठेवले आणि दंडवत घातले. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई आम्ही यातील फक्त पाचच लाडू आम्ही घेऊ. असं म्हणून स्वामीने त्यांचे फक्त पाच लाडू घेतले आणि म्हणाले, हे ज्यांच्यासाठी केले त्यांना नेऊन द्या. त्यामुळे त्यांची स्वामीवर आणखीन दृढ श्रद्धा निर्माण झाली होती. मग त्या दोघी सर्वज्ञाजवळ अनुसरल्या सुद्धा. अशा प्रकारे परमेश्वराने आपला भाव कसा ठेवावा या लीळेतून सांगितलेला आहे. भाव मिश्रित असेल तर परमेश्वर तोच घेतो जे आपल्या हक्क, परमेश्वराने त्याचाच स्वीकार केला जे त्यांनी भावातून आपल्या अंतःकरणातून देण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचा पहिल्यांदा जे उल्लेख झाला होता, त्यांनी स्वामीला आधी फक्त पाचच लाडू देण्याचं द्यायचं असं म्हणून ठरवलेलं होतं. असाच भाव त्यांच्या मनात होता आणि स्वामींनी तेच स्वीकारलं. अशा प्रकारे कधीही आपला भाव शुद्ध असावा, आपली भक्ती एकनिष्ठ असावी. एवढे बोलून मी थांबते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.